आज छत्रपती शिवाजी महाराजांची जगभरामध्ये 375वी जयंती आपण सगळ्या मोठ्या उत्साहानं साजरी करतोय. आणि ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी आपल्या मनोगतामध्ये केला की हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना त्या काळामध्ये अनाचार आणि अत्याचार वाढलेला असताना एक वाघासारखा माणूस जन्माला येतो आणि आपल्या सगळ्या सवंगड्यांना, सर्व जाती धर्माच्या 12 बलुतेदारांना एकत्र करतो आणि मावळ्याला एकत्र करून किती मोठा पराक्रम करू शकतो हे जगाला एक आदर्श घालून दिलेला आहे. आणि म्हणून आपण अनेक राजे रजवाडे या देशामध्ये होऊन गेले, परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज या दोघांच्याच पालख्या का वाहतो की 400-500 वर्ष होऊन सुद्धा हे लक्षात का राहतात की त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे आपलं रयतेचं राज्य केलं, ते राज्य कोणा व्यक्तिगत नव्हतं, तर ते रयतेचं राज्य होतं आणि रयतेसाठी चालवलेलं, रयतेच्या स्वाभिमानासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठं काम त्यांनी या आपल्या या राज्यामध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की त्यांचं कर्नाटकपर्यंत, इकडे दिल्लीपर्यंत, पानिपतपर्यंत त्यांनी अनेक लढाया केल्या, त्याचा उल्लेख भैयासाहेबांनी केला. आणि त्यांच्या या फार मोठ्या कष्टानं अनेक संकटावर मात करून अनेक स्वकीयाशी लढून सुद्धा मला आठवते की त्यांनी की प्रभाकर पणशीकरांचं गवताला जेव्हा भाले फुटतात हे एक नाटक होतं आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना स्वकीयाकडून किती त्रास झाला, हे जे लोक होते जहागीरदार, सरंजामदार, यांनी त्यांना कसा विरोध केलेला होता त्याचे वर्णन त्यामध्ये आहे. मोगलांनी तर विरोध केलाच होता, पण या सर्वांना पुरून छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्याची लढाई करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आपण आज ही त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतोय. बंधूंनो, दरवर्षीप्रमाणे आपण शाहू उद्यानापासून ज्योत आणतोय. आता संभाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी झालेला आहे. संभाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण वंदन करून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माझ्या आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते दुधाभिषेक, पाण्याचा अभिषेक आपण घातला, त्यांना आपण मानवंदना दिली आणि मग आपण या ठिकाणी येऊन आपण ही 395वी जयंती आपण साजरी करतोय. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, उद्या संध्याकाळी 7:30 वाजता याच ठिकाणी जेव्हा रायगडला जाग येते हे कानिटकरांचं फार मोठं गाजलेलं नाट्य होणार आहे. मला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल आपण सर्वांनी उत्साह असला पाहिजे आणि या नाट्याला फार मोठ्या प्रमाणात आपण उपस्थित लावली पाहिजे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांना समजेल. आणि म्हणून आपण या 395 जयंतीच्या निमित्ताने आपण इथं उपस्थित झालात आणि दरवर्षीप्रमाणे उपस्थिती लावलीत त्याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे मी आभार मानतो. आणि उद्या कोणत्याही परिस्थितीत रायगडला जेव्हा जाग येते या नाटकाला यायचंच अशी शपथ घेऊन आपण जावं एवढी विनंती करून आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या कार्यक्रमाचे आभार कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय संजय तरे साहेब यांनी करावा.
बंद करू.